Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा बारा नोव्हेंबर म्हणजेच बुधवारी आहे kalbhairav jayanti. भगवान शिवाचे उग्र रूप असलेल्या भैरवाचा जन्म कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये आठव्या दिवशी झाला होता. दरवर्षी या दिवशी kalbhairav jayanti साजरी केली जाते. कालभैरवांची पूजा केल्याने सर्व नकारात्मकता दूर होते. तंत्र आणि मंत्र सिद्धीसाठी देखील ते पूजनीय आहेत. ग्रहांच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी देखील कालभैरवांची पूजा केली जाते. कालभैरवांच्या जयंतीनिमित्त उपवास आणि पूजा केल्याने अकाल मृत्यूचं भय नाहीसं होतं. रोग आणि दोष देखील दूर होतात. कालभैरव जयंतीच्या दिवशी शुक्ल आणि ब्रह्मयोग तयार होत आहेत. या योगांमध्ये कालभैरवांच्या पूजा केल्याने आपल्याला केलेल्या सेवेचं अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. kalbhairav यांना काशीचा कोतवाल या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी त्यांची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी त्यांची पूजा केल्याने सर्व भीती, शत्रू आणि अडथळे दूर होतात. याशिवाय ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू आणि शनी दोष आहे त्यांच्यासाठी या दिवशी भैरवांची पूजा करणं अतिशय फलदायी मानले जाते. कुत्रा हा कालभैरवाची स्वारी आहे. तसेच kalbhairav हे शैव मंदिराचा द्वारपाल व शक्तिपीठाचा संरक्षक आहे. भैरवाला वगळून शक्तीची पूजा केली तर ती निष्फळ मानली जाते. शेतकरी पेरणीच्या व कापणीच्या प्रसंगी त्यांची पूजा करतात. त्यामुळे भूतबाधा, सर्पदंश वगैरेचा प्रभाव नष्ट होतो. कालभैरव जयंतीच्या दिवशी मंदिरात किंवा घरी मोहरीच्या तेलाचा दिवा लावून भैरव देवाचे ध्यान करावे. कालभैरवांना नैवेद्य म्हणून जिलेबी, उडीद डाळ वडे आणि नारळ अर्पण करावा. तसेच ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. kalbhairav अष्टक पठण केल्याने भीती दूर होते आणि जीवनात सकारात्मकता येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच kalbhairav जयंतीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा झाड या झाडाचं एक फळ. हे फळ आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, अडचणी, कर्ज तर संपणारच आहे, पण आपले कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ते कोणतं फळ आणायचं आहे, कोणत्या वेळेत आणायचं आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
भैरव म्हणजे भीतीचा पराभव करणारा किंवा भय जिंकणारा, म्हणून कालभैरव रूपाची पूजा केल्याने मृत्यूचं भय टळतं, तसेच जीवनातील सर्व संकट देखील दूर होतात. नारद पुराणामध्ये असे म्हटले आहे की कालभैरवांची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच एखादा व्यक्ती दीर्घकाळापासून एखाद्या आजारापासून ग्रस्त असेल तर त्या आजारापासून मुक्तता मिळण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. या दिवशी मोहरीचे तेल, काळे कपडे, तळलेले पदार्थ, तूप, चप्पल, पितळेची भांडी, शूज तसेच यथाशक्तीप्रमाणे गरजूंना दान हे करायचं आहे. असं केल्याने शारीरिक आणि मानसिक समस्या दूर होतात आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, स्वच्छ स्नान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आपल्याला पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे, तसेच व्रत सुद्धा करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला महादेवांची आणि कालभैरवांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. कालभैरवांना आपल्याला काळे तीळ, उडीद आणि मोहरीचं तेल हे अर्पण करून घ्यायचं आहे. आता जो दिवा आपण प्रज्वलित करणार आहे तो आवर्जून आपल्याला मोहरीच्या तेलाचाच प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला कालभैरवांची आणि महादेवांची आरतीही करून घ्यायची आहे. तसेच आपल्याला कालभैरव अष्टकमचं पठण सुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी आवर्जून काळ्या कुत्र्याला गोड चपातीही खायला द्यायची आहे. असं केल्याने आपल्याला केलेल्या पूजेचं, केलेल्या सेवेचं फारच त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करण्याकरता ज्या झाडाचं फळ आपल्याला घेऊन यायचं आहे ते म्हणजे धोत्र्याचं. धोत्र्याचं फळ, ज्याला धतुऱ्याचं फळ असं सुद्धा म्हटलं जातं, ते आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे धोत्र्याचं फळ जे आहे ते महादेवांना अतिशय प्रिय आहे. ते महादेवांना प्रिय असण्यामागे सुद्धा एक पौराणिक कथा आहे. अगदी थोडक्यात तुम्हाला सांगून देते. ज्यावेळी समुद्र मंथन झालं तर त्या समुद्र मंथनातून अनेक रत्न बाहेर आले आणि ते देव आणि दानवांनी आपसात वाटून घेतले. पण जेव्हा समुद्र मंथनातून विषाने भरलेला कळश बाहेर आला तेव्हा देव आणि दानवांना चिंता पडली. त्यावेळी देव आणि दानव त्या विषाच्या प्यालाला घेऊन भगवान शंकराकडे गेले. अशा स्थितीत भगवान शिवाने त्या विषाचं प्राशन केलं आणि आपल्या कंठात साठवलं. पण या विषाच्या प्रभावामुळे महादेवांच्या शरीराचा तापमान हा वाढू लागला. त्यामुळे समस्त विश्वाचा तापमान सुद्धा वाढू लागला. त्यामुळे विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्वांनी शिवाच्या डोक्यावर भांग आणि धोत्रा अर्पण केला. तेव्हापासून शिवलिंगावर भांग आणि धोत्र्याचं फळ अर्पण करण्याची प्रथा सुरू झाली.
धोत्र्याचं फळ हे विषारी असतं, त्यामुळे विषाचं प्रतिकात्मक रूप म्हणून ते महादेवांना अर्पण केलं जातं. तसेच धोत्र्याचं फूल देखील महादेवांना अर्पण केलं जातं आणि म्हणूनच आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळीच धोत्र्याचं एक फळ जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं. आता तुमच्या अवतीभोवती धोत्र्याची झाडं असतील तर तिथे तुम्हाला सहज हे धोत्र्याचं फळ हे भेटून जाणार, किंवा जिथे फुल भंडार असतो तिथे सुद्धा तुम्हाला हे धोत्र्याचं फळ हे भेटून जाईल. आता हे धोत्र्याचं फळ आपल्या घरी आणल्यानंतर या फळाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक तामण घ्यायचं आणि तामणामध्ये आपल्याला या फळाला ठेवून घ्यायचं आहे. आता या फळावर आपल्याला अकरा पळी पाणी हे अर्पण करून घ्यायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. जलाभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला या फळाला स्वच्छ पुसून घ्यायचं. आता एक प्लेट घ्या, त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. हळदीमध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता या हळदीमध्ये आपल्याला या फळाला संपूर्ण बुडवून घ्यायचं आणि पिवळं करून घ्यायचं. फक्त काळजी एवढी घ्यायची की या फळाला काटे असतात, तर आपल्याला कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही पाहिजे याची काळजी आपल्याला स्वतःला घ्यायची आहे. आता देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसायचं. या फळाला आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्या मनातली इच्छा व्यक्त करून आपल्याला हे धोत्र्याचं फळ जे आहे ते आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आता संपूर्ण दिवसभर आपल्याला या फळाला महादेवांच्या शिवलिंगासमोरच ठेवायचं आहे आणि संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळामध्ये आपल्याला हे फळ तिकडनं उचलायचं आणि घेऊन जायचं आहे महादेवांच्या मंदिरामध्ये. कारण प्रदोष काळ हा महादेवांना अतिशय प्रिय अशी वेळ आणि या वेळेमध्ये जर आपण काही महादेवांची पूजा किंवा सेवा किंवा काही उपाय केले तर त्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं सेवेचं अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तर आपल्याला प्रदोष काळामध्ये महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं. जाताना एक तांब्याभर आपल्याला शुद्ध पिण्याचं पाणी आपल्या घरनंच घेऊन जायचं, तसेच हे धोत्र्याचं फळ घेऊन जायचं आहे. कारण शिव महापुराणामध्ये असे म्हटलं की तुम्ही महादेवांच्या शिवलिंगावर काही नाही अर्पण केलं पण फक्त एक लोटा जल जरी सुद्धा अर्पण केलं तरी सुद्धा तुमच्या सर्व इच्छा हे महादेव पूर्ण करतात. तर मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर एक धारेने हे जल जे आहे ते अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला उत्तर दिशेला तोंड करून उभं राहायचं. उत्तर दिशा ही म्हणजे जलाधारीची दिशा असते, जी जिकडनं जल वाहतं त्याला जलाधारी म्हणतात. त्या दिशेला आपल्याला तोंड करून उभं राहायचं आणि हे संपूर्ण जल जे एक धारेने अर्पण करायचं शिवलिंगावर. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. जलाभिषेक करून झाल्यानंतर जे धोत्र्याचं फळ आहे ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा व्यक्त करायची आणि हे फळ आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं. अर्पण करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. या फळाला जे छोटं देठ आहे ते महादेवांच्या दिशेला आपल्याला ठेवायचं आणि अशा रीतीने आपल्याला हे फळ जे आहे ते आपल्या मनातली इच्छा बोलून महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे.
फळ अर्पण करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून मनोभावे महादेवांना प्रार्थना करायची आणि सात वेळा आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची. कालभैरव जयंतीच्या दिवशी हा प्रभावी उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, अडचणी, कर्ज तर दूर होतच होतं, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात महादेव पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हर हर महादेव.